नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या कारणामुळे तुमचेही रेशन कार्ड रद्द होऊ शकते. रेशन कार्ड रद्द झाल्यानंतर काय करणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड संदर्भात अर्थातच कोणत्या कारणामुळे तुमचे रेशन कार्ड रद्द होऊ शकते व रेशन कार्ड रद्द झाल्यानंतर तुम्हाला काय करावं लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, तर या कारणामुळे तुमचेही रेशन कार्ड रद्द होऊ शकते. रेशन कार्ड रद्द झाल्यानंतर काय करणार पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. जे लोक आयकरसाठी पात्र नाहीत मात्र काही कारणास्तव ज्यांनी आयकर विवरणपत्र भरले असेल आणि त्यांचे रेशन कार्ड जर रद्द झाले असेल तर अशा लोकांना अशा लोकांना त्यांचे रेशन कार्ड हे पुन्हा एकदा सुरू करता येऊ शकते. रेशन कार्डच्या नियमानुसार ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांचे उत्पन्न जर दोन लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर असे लोक रेशन कार्डसाठी अपात्र ठरतात. बघा, रेशन कार्ड धारकांसाठी आजची हा व्हिडिओ, आजचा हा अपडेट खूपच कामाचा ठरणार आहे. खरं तर शासनाच्या माध्यमातून गरीब गरजू लोकांसाठी स्वस्त दरात अन्नधान्य उपलब्ध करून दिले जात आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गरीब लोकांना राशन हे पुरवले जाते. त्यासाठी रेशन कार्ड लागते आणि ज्या लोकांकडे रेशन कार्ड असते त्यांना सरकारकडून स्वस्त दरात रेशन उपलब्ध करून दिले जाते. महत्त्वाचे म्हणजे कोरोना काळापासून कोरोना काळापासून या रेशन कार्ड धारकांना मोफत राशन उपलब्ध दिले जात आहे. मात्र अनेक जण शासनाच्या या योजनेचा अपात्र असूनही लाभ या ठिकाणी उचलत असल्याची धक्कादायक जी बाब आहे ती समोर आलेली आहे. म्हणून शासनाने या संबंधित नियम अधिक कठोर केले आहेत. या कठोर नियमांमुळे मात्र सर्वसामान्य नागरिकांची देखील डोकेदुखी वाढली आहे. कोणते लोक रेशन कार्डसाठी अपात्र आहेत हे शोधण्यासाठी सरकारने ई के वाय सी बंधनकारक केली आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी रेशन कार्ड धारकांना त्यांच्या जवळील स्वस्त धान्य दुकानात भेट द्यावी लागते. बघा, आतापर्यंत अनेकांनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे, मात्र मात्र अजूनही अनेक जण अनेक जण आहेत ज्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. दरम्यान ज्या लोकांनी अजूनही के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना तीस सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. यामुळे सरकारने दिलेल्या या विहित मुदतीत सर्व शिधापत्रिका धारकांनी के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असे आवाहन पुरवठा विभागाच्या माध्यमातून गेल्या काही दिवसांपासून केले जात आहे. बघा, जे लोक के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करणार नाही त्या लोकांचे रेशन कार्ड रद्द केले जाईल आणि त्यांना राशन हे मिळणार नाही असे बोलले जात आहे. आणि दुसरीकडे दुसरीकडे काही अन्य कारणांमुळे अन्य कारणांमुळे देखील नागरिकांचे रेशन कार्ड रद्द केले जात असल्याची माहिती समोर आली आहे. जे लोक आयकर भरतात त्यांची शिधापत्रिका रद्द केली जात आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार गाझियाबादमध्ये तब्बल तब्बल तेरा हजार शिधापत्रिका आयकर आयकर भरत असल्याने रद्द करण्यात आली आहे. मात्र मात्र यातील अनेकांचे उत्पन्न हे कर पात्र नाही, परंतु मुलांच्या शिक्षणासाठी, बाईक किंवा इतर अन्य कारणांसाठीच्या कर्जासाठी यातील अनेक लोकांनी I T R भरला होता. मात्र याचा फटका आता या लोकांना बसत आहे. परंतु जे लोक आयकरसाठी पात्र नाहीत, मात्र काही कारणास्तव ज्यांनी आयकर विवरणपत्र भरले असेल आणि त्यांचे रेशन कार्ड जर रद्द झाले असेल तर अशा लोकांना तर अशा लोकांना त्यांचे रेशन कार्ड पुन्हा एकदा सुरू करता येऊ शकते. रेशन कार्डच्या नियमानुसार या ग्रामीण भागात राहणाऱ्या नागरिकांचे उत्पन्न जर दोन लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर असे लोक रेशन कार्डसाठी अपात्र ठरतात. आणि दुसरीकडे शहरी भागात राहणाऱ्या या नागरिकांचे उत्पन्न जर तीन लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर असे लोक यासाठी अपात्र ठरतात. दरम्यान जर तुमचे उत्पन्न यापेक्षा कमी असेल आणि तुम्ही जर काही अन्य कारणास्तव आयकर विवरणपत्र भरलेले असेल आणि या कारणाने तुमचे रेशन कार्ड हे रद्द झाले असेल तर तुम्ही जिल्हा पुरवठा विभागात जाऊन एक प्रतिज्ञापत्र सादर करू शकता. या प्रतिज्ञापत्रात तुम्ही आयकर विवरणपत्र नेमके का भरले होते याचे कारण नमूद नमूद करू शकता आणि सोबतच तुम्हाला सोबतच तुम्हाला तुमचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र देखील जोडावे लागणार आहे. आणि एकदा तुम्ही हे प्रतिज्ञापत्र आणि तुमचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र पुन्हा एकदा रिसबमिट केले की लगेचच तुमचे रेशन कार्ड सुरू होऊ शकते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही रेशन कार्ड संदर्भात रेशन कार्ड संदर्भात ही जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, म्हणजे कोणत्या कारणामुळे तुमचे रेशन कार्ड रद्द होऊ शकते याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.